नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम कुरकुरीत असा हा पातळ पोह्याचा चिवडा. करायला ना अतिशय सोपा आहे आणि खायला तर एकदम भारी आहे. चला तर मग वेळ न वाया घालता लगेचच सुरुवात करूता. सुरुवातीला आपण साहित्य पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, 1 किलो घ्यायचे आहेत पातळे पोहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये घालायचं डाळवं. तर 100 ग्राम इतकं डाळवं घेतलं आहे. त्याच्यानंतर 200 ग्राम शेंगदाणे घ्यायचे आहेत, 30 ते 40 पानं कढीपत्त्याची घ्यायची आहेत, अर्धी वाटी म्हणजे 50 ग्राम मिरच्या घ्यायच्यात, अशा कट करून घेतल्यात. 200 ग्राम आपल्याला घ्यायचं आहे तेल आणि 50-50 ग्राम काजू, बदाम, मनुके हे घेतलेले आहेत आणि 100 ग्राम घेतलेलं आहे खोबर, त्याचेसुद्धा काप करून एकदम बारीक असे करून घेतलेत. तर आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला पोहे स्वच्छ चाळून निवडून घ्यायचे आहेत, म्हणजे गर्दा वगैरे जर असेल ना निघून जातो. आणि एक जाड ताळाची कढई घ्यायची, त्या कढईमध्ये सुरुवातीला पूर्णपणे घालायचे नाहीत पोहे, अर्धे घालायचे आणि एक उलतणं आणि झारे घेऊन या पद्धतीने हलवून घ्यायचं. असं जर केल्याने काय होतं, हे तुटणार नाही. तर कढई चांगली गरम झाली होती, गरम झाली की ती या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे, म्हणजे आकसणारसुद्धा नाहीत आणि तुटणारसुद्धा नाहीत. आता तेल न घालता असंच आपण भाजून घेतलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिट लागू शकतात, अगदी कमी आचेवर आपल्याला याला चांगलं एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून झालं, आता काय करायचं, शेंगदाणे याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत आपल्याला तेलामध्ये.
आणि शेंगदाण्याला छान लालसा कलर येऊपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. सारखे हलवत राहायचं, म्हणजे एकसारखे सर्व भागाला हे व्यवस्थित तळतात. हलकासा याला सोनेरी कलर आला की हे पूर्णपणे आपण शेंगदाणे काढून घेऊ. आता इथे शेंगदाणे, डाळवं, खोबर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. माझ्या मुलांना शेंगदाणे, डाळवं खूप जास्त प्रमाणात आवडते, मी जास्त प्रमाणात घातलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल कमी घातल्या तरीही हरकत नाही. आता या तेलामध्ये मी खोबर घालून घेतले. खोबऱ्याचे एकदम बारीक असे काप केले, त्याच्यामुळं तळायला एक 2 सुद्धा मिनिट याला लागणार नाही. तेल छान गरम झालेलं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहेत. आता हे काप काढून घ्यायचेत खोबऱ्याचे आणि त्याच्यामध्ये डाळवंसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण डाळवं घालूत ना तेव्हा हलकेसे तेलावर बबल्स यायला लागतील. हे बबल्स कमी झाले की आपलं डाळवं एकदम परफेक्ट तळलं असं समजायचं. हे लाल वगैरे पडत नाही, लाल पडायच्या वेळेमध्ये हे करपायला लागते, त्याच्यामुळं काय करायचे, बबल्स कमी झाले की हे डाळवं काढून घ्यायचं, परफेक्ट असं हे तळल्या जाते. आता आपल्याला डाळवं, खोबर, शेंगदाणे सर्व हे जिन्नस तळून झालेत. आता आपल्याला काय करायचे, काजू बदाम होते ना ते आपण घेतलेले, ते इथं घेतलेले आहेत. याची काप करून पूर्णपणे तळायचे नाहीत, काप करायचे म्हणजे कसं एकदम छान असे कुरकुरीत लागतात. काजू बदाम मी दोन्हीही एकाच वेळेला याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. हलकंसं हे तळले की त्याच्यामध्ये मनुकेसुद्धा मी घालून घेतलेत. मनुके घातले की लगेचच आपल्याला याला झारी लावून काढून घ्यायचेत, कारण मनुका तळायला जास्त वेळ लागत नाही, अर्धा सेकंदसुद्धा लागत नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे, मनुका तेलामध्ये गेली की लगेचच काढून घ्यायची, नाही तर करपायला लागते. आता हे सर्व जिन्नस तळल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये मिरच्या तळून घ्यायच्या. तर मिरच्या इथं मी 50 ग्राम इतक्या घेतलेल्या आहेत, खूप तिखट आहेत म्हणून मी कमी घेतलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त हे करून घेऊ शकता. पण आपल्याला काय करायचे आहे, मिरच्या तळतेवेळेस पूर्णपणे मिरच्या तेलामध्ये घालायच्या नाही. छोटीशी जाळीची जर झारी असेल त्याच्यामध्ये घाला. मी चाळणीमध्येच घालून या पद्धतीने तळून घेतलेले आहेत, म्हणजे बी सर्वत्र हे तेलामध्ये पसरणार नाही. त्याच आपण चाळणीमध्ये कढीपत्तासुद्धा घालून एकदम छान कुरकुरीत असा तळून घेऊता. आता हे सर्व झाल्याच्या नंतर मी तर लसूण घेतलेला आहे, घरचा लसूण आहे, पाकळ्या थोड्याशा लहानसर आहेत त्याच्यामुळे मी तर 30 ते 40 पाकळ्या ह्या तळून घेणार आहे. हलकासा यालासुद्धा आपल्याला लाल कलर येऊ द्यायचा आहे, खूप डार्क करायचं नाही आणि करपू द्यायचं नाही. तर पहा, हे सर्व तळून झाल्याच्या नंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी इथं मी 200 ग्राम तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमच जिरं, 1 चमच मोहरी मी घातलेली आहे. छान तडतडली की मिरची पावडर 2 चमच घालायची आहे, 1 चमच हळद पावडर घालायचं आहे, चवीपुरतं मीठ म्हणजे जेवढी मिरची पावडर वापरली तेवढंच मीठ घातलेलं आहे. अगदी पाऊण चमच आपण इथं हिंग घालायचं आहे, 2 चमच इथं मी पिठी साखर घातलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाला असतो ना चिवड्याचा, तो मी घालून घेतलेला आहे, मोठे 2 चमच. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त हे करून घेऊ शकता. आपल्याला धने पावडर आणि जिरं पावडरसुद्धा 2-2 चमच याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस घालून झाले, कढई जेव्हा आपण तेल तापलं ना तेव्हाच कढई म्हणजे गॅस आपण बंद करून ठेवला होता, त्याच्यामुळं कसं फोडणीही करपणार नाही. तर आपली फोडणी तयार झाली. आता काय करायचं आहे, मी पोहे जे सुरुवातीला आपण भाजून घेतलेत ना, एका पेपर अंथरून घेतला मोठासा, त्याच्यावर हे घालून घेतलेत. कारण काय होतं, जेव्हा पेपरवर आपण चिवड्याला फोडणीही टाकतो ना, त्याच्यामुळं काय होतं, एकदम मस्त असं हलवता येतं आणि सर्व भागाला व्यवस्थित असं हे लागतं. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, सर्व जिन्नस मी याच्यावर घालून घेतलेले आहेत. आता काय करायचं, फोडणी याच्यावर पूर्णपणे एकाच वेळेला घालायची नाही, थोडी थोडीशी घालायची आणि या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलकीशी आपल्याला गरम आहे ना फोडणी, त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, सुरुवातीला झारीने हलवायचं, थंड झाल्याच्या नंतर आपण हलवणार आहोत हाताने. हाताने हलवायला सगळ्या भागाला व्यवस्थित असं हाताने आपल्याला लावता येतं पोह्याला. त्याच्यामुळं काय करायचं, सुरुवातीला जेव्हा गरम आहे तेव्हा झारीने या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. नंतर थंड झाल्याच्या नंतर हाताने, हलक्या हाताने करायचं. त्याच्यामुळं काय होईल, आपले पोहे हे चुरा होणार नाहीत आणि मोडणार नाहीत. त्याच्यामुळं काय करायचं, हलक्या हाताने या पद्धतीने जसं मी दाखवत आहे ना व्हिडिओमध्ये, अगदी तसंच आपल्याला हे मिसळून घ्यायचं. तर पहा, एकदम मस्त आपले हे कुरकुरीत मार्केटला मिळणारा पोह्याचा चिवडा घरच्या घरी तयार झालेला आहे. चवीला ना मार्केटच्या चिवड्याला सुद्धा मागे टाकणारा हा चिवडा आहे. एक वेळेस ना नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.